दोन पक्षकारांमधील निर्माण झालेला वाद त्रयस्थ माणूस म्हणजेच मध्यस्थ येऊन दोघांमधील वाद मिटवण्याचा प्रयत्न केला तर वाद हा कायमचा संपतो व दोन्ही पक्षकारातील असलेले भांडण कायमचे संपुष्टात येते, असे मत श्रीमती स्मिता घारगे यांनी उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशानुसार आयोजित केलेल्या मध्यस्थ या विषयावरील परिसंवादात बोलताना व्यक्त केले. सदरप्रसंगी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे व व्याख्याते म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ श्री एल. एन. मारटकर हे उपस्थित होते. त्यांनी मध्यस्थीबद्दल सोपे व सुटसुटीत भाषेत आपले विचार व्यक्त केले. त्यांनी यावेळी विविध घटनांचे सोपे सोपे उदाहरण देऊन मध्यस्थ का लागतो आणि मध्यस्थीमुळे दोन पक्षकारांमधील असलेले वाद कायमचे संपुष्टात येते, त्यामुळे पक्षकारांनी आपापसातील वाद मध्यस्थीमार्फत जर सोडविले तर पक्षकारांचा वेळ, पैसा व मानसिक त्रास कमी होतो. सध्या न्यायालयात प्रचंड प्रमाणात प्रलंबित असलेल्या खटल्यांची संख्याही कमी होण्यास यामुळे मदत होते, असे मत आपल्या मनोगतातून व्यक्त केले. या चर्चासत्रासाठी व्याख्याते म्हणून उपस्थित असलेले विधिज्ञ श्री एल. एन. मारटकर यांचा सत्कार श्रीमती स्मिता घारगे, न्यायाधीश, कौटुंबिक न्यायालय सोलापूर यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्रीमती स्मिता घारगे, न्यायाधीश, कौटुंबिक न्यायालय सोलापूर व प्रमुख पाहुणे श्री एन. एम. स्वामी, अध्यक्ष, बार असोसिएशन, कौटुंबिक न्यायालय सोलापूर तसेच श्री एच. एन. पोटाबत्ती, प्रबंधक, कौटुंबिक न्यायालय सोलापूर हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कौटुंबिक न्यायालयाचे प्रबंधक हरिदास पोटाबत्ती यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अशोक तुपडे यांनी मानले. या कार्यक्रमास विधिज्ञा श्रीमती जान्हवी कुलकर्णी, ॲडव्होकेट एन. व्ही. स्वामी, ॲडव्होकेट धर्माधिकारी, ॲडव्होकेट कोंडा तसेच सर्व न्यायालयीन कर्मचारी व बहुसंख्य पक्षकार उपस्थित होते. सदरचे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी न्यायालयाचे प्रसहाय्यक अधीक्षक श्री व्ही. व्ही. शेटे, श्री जी. के. गोरे यांनी परिश्रम घेतले.